महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्य आकर्षण म्हणजे मालवण. या मालवण तालुक्यातील धामापूर तलावाच्या काठी बसलेले हे मंदिर तुम्हाला माहिती आहे का? तर नमस्कार मित्रांनो, नवरात्री विशेष या दुसऱ्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. या आहे मालवण तालुक्यातील धामापूर गावात वसलेलं श्री भगवती देवीचं मंदिर. या मंदिराचे बांधकाम 475 वर्षाहून अधिक जुने आहे.
दुर्घट भारी.
मन प्रसन्न करणारी अशी ही भगवती देवीची सुंदर मूर्ती इथे स्थापित आहे. ही मूर्ती चतुर्भुज असून विविध अलंकारांनी सजलेली आहे.
ते वारी हारी पडलो आता संकट निवारी.
हे मंदिर कौलारू असले तरी मूळ गाभारा हा दगडी आहे. अस्सल कोकणी बांधणीच्या लाकडाचा वापर असलेले हे सुंदर असे मंदिर आहे.
वारी वारी जन्म मरण.
मालवण कुडाळ मार्गावर दुथर्बा डोंगरामध्ये हा तलाव सुमारे 5 एकर विस्तीर्ण क्षेत्रात पसरलेला आहे. की 16व्या शतकात 1530 साली विजयनगर साम्राज्याचे वतनदार नागेश देसाई यांनी हा तलाव बांधला होता.